खडकवासला बरोबर, खडकवासला डॅम. पाणी कमी केलंय आता, पहिले भरपूर पाणी सोडलेलं होतं पण आता कमी केलंय. छत्री धरायला पण कोण नाही माझी, माहिती का? मी एकटा एका हातात मोबाईल धरतो आणि एका हाताने हे करतो. चला पटा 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 पटा, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे खडकवासला डॅम मध्ये. हा मी पलीकडच्या पलीकडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, पलीकडचा व्ह्यू दाखवतो त्याला. हे बघा हा पलीकडचा व्ह्यू, हे बघा कसं पाणी येतंय, कसं आहे वातावरण. Thank you thank you thank you सर्वांचं खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर आहे दादा, thank you thank you thank you. चला म्हटलं तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवायचा प्रयत्न करू आज. हे बघा हा पूल आहे, या पुलावर उभा आहे मी आता. हे बघा हा पूल आहे आता, या पुलावर उभा आहे मी आता. चला तुम्हाला दुसरा व्ह्यू दाखवतो मी आता पटापटा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्वांनी पटापटा कमेंट करा. बघा हा इकडचा व्ह्यू. दादा तुमची जॉईन व्हिडिओ मी बनवते, तुम्हाला राग नाही येत ना? नाही नाही राग राग नाही येत आहे, काही प्रॉब्लेम नाही, करा करा. बघा व्ह्यू कसं पाणी आहे मस्त, एक नंबर. चला सर्वांचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. लय वारा वारा जोरात आहे, पण लय लय जोरात वारा आहे. हे बघा कसं वातावरण आहे मस्त, एक नंबर. पहिले जाळ्या नव्हत्या, आता जाळ्या लावल्या याला.
बघा कसा आहे व्ह्यू. सगळ्यांचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. खडकवासला डॅम भयंकर आहे दादा. हो भयंकर आहे, भयंकर आहे. मी सध्या पुलावरती उभा आहे आता. तरी पाणी कमी केलं आहे, आता पाणी भरपूर सोडलेलं होतं हे. आज गुरुवार सुट्टी होती, म्हटलं चला काहीतरी वेगळं दाखवू. हे बघा इथं कसलं पाणी उछलते. आमच्या वहिनीला कुठं ठेवलं, वहिनीला पण आणायचं नाही फिरायला. वहिनी आहे घरी, वहिनी पापड लागते घरी, पापड. हा असा व्ह्यू आहे सगळा. लय पाऊस येते इथे, भुरभुर भुरभुर पाऊस चालू आहे सगळा.